अहमदनगर जिल्ह्यातील ताजा बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा कोपरगाव शहरातील संजय नगर आयशा कॉलनी परिसरात असलेल्या मटन मार्केट मध्ये कोपरगाव शहर पोलिसांनी शनिवारी दुपारी छापा टाकत तपासणी केली असता त्या ठिकाणी चारशे पंचवीस किलो गोमांस त्याचबरोबर गोवंश जनावरांची कातडी असा पासष्ट हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे तसेच कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवलेल्या गोवंश जनावरांची देखील पोलिसांनी सुटका केली आहे याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना गोपनीय या बातमीदारामार्फत मिळालेली माहिती अशी की संजय नगर आयशा कॉलनी परिसरातील मटन मार्केट येथे कायद्याने बंदी असलेल्या गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस विक्री केले जात आहे निरीक्षक मथुरे यांनी आपल्या सहकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन छापा टाकला असता संशयित आरोपी नामे सोनू मुज्जू कुरेशी राहणार संजय नगर कोपरगाव पापा फकीर महम्मद कुरेशी राहणार संजय नगर कोपरगाव शब्बीर बशीर कुरेशी राहणार सुभाष नगर कोपरगाव सत्तार गफार कुरेशी राहणार आयशा कॉलनी कोपरगाव आणि तोहिद इरफान कुरेशी राहणार आयशा कॉलनी कोपरगाव यांच्या जात गोवंश जातीचे किलो गोमांस व कातडी व कत्तलीचे साहित्य असा एकूण रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने सदरचे गोमांस व कातडी मधून सॅम्पल राखून ठेवून बाकी गोमांस व कातडीची विल्हेवाट लावण्याकरिता नगरपालिका कोपरगाव यांच्या ताब्यात दिली आहे सदर बाबत पोलीस कॉन्स्टेबल पंचवीस एकोणऐंशी किशोर विठ्ठल कुळधर यांच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकवीस हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पंचवीस सह महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणावीसशे शहात्तर चे कलम पाच नऊ सह, सह महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल कलम एकशे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे घटनेचा अधिक तपास कोपरगाव शहर पोलीस करीत आहेत दरम्यान हिंदू धर्मात गोमातेची पूजा केली जात असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याचे महत्व लक्षात घेता दोन हजार चौदा ला राज्यात गोवंश बंदी कायदा अंमलात आणला कोपरगाव शहरामध्ये गोवंश हत्या होऊ नये आणि कोणाच्याही धार्मिक भावनांना ठेच पोहोचू नये खाटिक बांधवांनी कायद्याने परवानगी असलेल्या महिस्वर्गीय प्राण्यांचे मांस विक्री करावे यासाठी भाजपच्या स्नेहलता कोल्हे आमदार असताना आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते विजयराव असताना कोपरगाव नगर परिषदेने महिसवर्गीय प्राण्यांची कत्तल करून मांस विक्री करतात मात्र काही खाटीक आजही सर्रास गोवंश जनावरांची कत्तल करून मांस विक्री करताना आढळून आले आहे अशा प्रकारे कायद्याचे उल्लंघन करून व्यवसाय करणाऱ्यांवर पोलिसांनी केलेली कारवाई कौतुकास्पद का असून इथून पुढील काळात देखील पोलिसांनी कायदा मोडून व्यवसाय करणाऱ्यांवर जरब बसवावी अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे विल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री राकेश ओला सर अप्पर पोलीस अधीक्षक श्री कलिबुर्मे साहेब आणि पोलीस उपाधीक्षक श्री वामणे साहेब यांच्या वारंवार येत असलेल्या सूचना आणि मार्गदर्शन त्यानुसार आम्ही कोपरगाव शहरात जी गो काही गोवंशाची अवैध कत्तल केली जाते त्याची माहिती काढत होतो आम्हाला काही माहितगार लोकांनी त्याची माहिती दिली त्या माहितीच्या आधारे आज आम्ही कोपरगाव शहरातील कुरेशी मोहल्ला त्याचप्रमाणे आयशानगर आयशा कॉलनी या भागामध्ये अचानक जाऊन म्हणजे माझ्यासोबत या कामगिरीसाठी आमचे ए पी आय श्री शेळके ए पी आय श्री पवार पी एस आय श्री हंडोरे त्याचप्रमाणे बारा पोलीस कर्मचारी असे आम्ही वेगवेगळ्या तीन टीम तयार केल्या होत्या आणि त्या टीमच्या मदतीने आम्ही आयशा कॉलनी आणि कुरेशी मौल्ला या भागामध्ये ज्या संशयित ठिकाणी गोवंशाची कत्तल यापूर्वी झालेली आहे किंवा होत असल्याचे संशयित ठिकाणं होती त्याची अचानकपणे तपासणी केली पाहणी केली ही विशेष मोहीम अवलंबण्यात येऊन त्यामध्ये आम्हाला पाच ठिकाणी कायद्याचं उल्लंघन होताना दिसलं त्यापैकी ज्या ठिकाणी जिवंत गोवंश कतलीच्या उद्देशाने क्रूरपणे बांधून ठेवलेलं होतं ते गोवंश मुक्त केलं आणि ताब्यात घेऊन संशयितांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत त्याचप्रमाणे गोमांस गोमा गोवंशाची कातडी हे देखील मिळून आलेलं आहे त्या ठिकाणी देखील आम्ही घरमालकांवरती आणि कत्तल करणाऱ्यांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत एकूण आज कोपरगाव शहरामध्ये गोवंश कत्तल आणि गोवंशास क्लोरतेने वागविण्याबाबत पाच विविध प्रकारचे गुन्हे गोहत्या विविध प्रकारचे कोणी प्राणी संरक्षण कायदा आणि भारतीय न्यायसंहिता अंतर्गत दाखल केलेले आहेत यामध्ये सहा गोवंशांना वाचवण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत उर्वरित गोमांस आणि कातडी या आम्ही जप्त करून त्याची नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक श्री आर्णे यांच्या मदतीने कायदेशीर विल्हेवाट लावण्यात आलेली आहे